नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रीराज दिलीप जगताप आहे. मी इयत्ता सहावीचा विद्यार्थी. मी आज तुम्हाला गवत फूल या विषयावर माहिती सांगणार आहे. चला तर माहिती सांगूया. आपल्याला कुटकुटी खावलेली आहे. असते कुटकुटीचे फूल, याला मधून पिवळा रंग पिवळा रंग असतो व बाजूने पांढऱ्या रंगाचे फूल असते. कुटकुटीचा पाला अशा प्रकारे असतो. कुटकुटीचा पा कुटकुटीचा पाला आपण मिक्स करून जखमेवर लावला तर जखम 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 बरी होते. कुटकुटीला अँटीबायोटिक म्हणूनच ओळखतात अँटीबायोटिक म्हणून ओळखतात. कुटकुटीचा पाला तोंड आले असेल तर खाल्ले की तोंड तोंड आलेले जाते. चला तर मी आता तुम्हाला कुटकुटीच्या झाडाचे फोटो दाखवतो. तर मी तुम्हाला आता दुसऱ्या अँटीबायोटिक झाडाची माहिती सांगतो. हे आहे दुसरे दुसरे अँटीबायोटिक झाड. या झाडाचे नाव आहे मोगली एरंड. माणसाला कुठेही जखम लागली की की या झाडाचा या झाडाचा चीक लावल्यावर ती त्या जखमेतून रक्त येणे बरे होते. या झाडाचा चीक वयस्कर माणसाच्या माणसाच्या दातावर लावला की दात हालत असेल की त्या दातावर लावला की दात हालायचा कमी होतो. या दोन झाडाची माहिती मी सांगितली आहे. धन्यवाद.